मागील परभणी शहरामध्ये जेव्हा अतिवृष्टी झाली होती, त्यावरती परभणी तहसील ऑफिसने असा बोबाटा केला की आम्ही 6 आणि 8-8 हजार लोकांपर्यंत पोहोचलो आणि सर्वांचे पंचनामे व्यवस्थित केले आहे. परंतु हे सगळं खोटं असून वास्तविक जे लोक पीडित आहेत ते या ठिकाणी आज त्यांचा टाहो फोडत आहेत की बाबा आमच्याकडं ॲक्च्युअल नुकसान झालं आहे. आजही त्यांच्याकडे फोटो आहेत, त्यांच्याकडं घरात पाणी गेलेले व्हिडिओ आहे, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची मदत आपल्या ह्या तहसील ऑफिसकडून मिळालेली नाही. खोटे बोलून हे लोकांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी तहसील कार्यालयामार्फत सुरू आहे. आणि ज्या कोण्या लोकांना या ठिकाणी त्यांनी नुकसान भरपाई दिली असेल तर त्यांनी त्यांनी पंचनामे केले हे पुरावे त्यांनी दाखवावं. आज स्पष्ट आमचा या ठिकाणी आरोप आहे की हे खरे पीडित लोक आहेत, यांच्या घरामध्ये ॲक्च्युअल पाणी गेलेलं आहे, त्यांना लवकरात लवकर तहसील ऑफिसने मदत मिळवून द्यावी. पण हे त्यांचा हे चालढकलपणा करत आहेत आणि दलालाच्या मार्फत काही एजंट नेमून त्यांनी 2000 रुपये तुम्ही घ्यायचे एजंटाने आणि मग त्या खात्यावर 10,000 पडणार, अशा प्रकारचं काम या ठिकाणी सुरू आहे, अशी सर्वजण या ठिकाणी लोक म्हणत आहेत. म्हणून यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबांनाही बोललो, त्याच्यानंतर आमचे कलेक्टर साहेब यांनाही आम्ही भेटण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत आणि त्यांना आम्ही या ठिकाणी मागणी केली की जे हे यामध्ये जे चुकीच्या लोकांना ज्या ठिकाणी आपण मदत केली आहे त्यांच्यावर कडक कारवाई करा आणि ॲक्च्युअल जे बाधित आहेत त्यांना आपण नुकसान भरपाई या ठिकाणी द्यावी अशी मागणी केली. त्यांना ॲक्शन घ्यावंच लागेल, कारण की इथं पुरावे आहेत. ज्या लोकांचं नुकसान झालं आहे नुकसान भरपाई त्यांना नाही तर मग द्यायची कोणाला? सत्य परिस्थितीने काम केलं पाहिजे. गोरगरीब जनता इथं रस्त्यावर येत असताना तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं काम करून मनमानीपणा करत असाल तर इथं आम्ही कुठल्याही प्रकारे सहन नाही करत आहोत. तुम्ही वेळेत जर यात सुधारणा नाही केली तर शिवसेनेच्या वतीने याहीपेक्षा आम्ही एक चांगला मोर्चा या तहसील ऑफिसवरती आणू.